समजून घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
बरं, शेतकरी बांधवांमध्ये झालेल्या काही टीकांवरून जो संभ्रम निर्माण झालेला होता तो दूर करण्याचा तुम्ही प्रयत्न केला. एक भावनिक गोष्ट या आंदोलनादरम्यान घडलेली होती. थेटपणे काही बहिणींनी येऊन आपल्याला राखी बांधलेली होती. ती राखी तोपर्यंत तुमच्याच हातावरती राहणार का? कर्जमाफीपर्यंत हे नातं तुम्हाला टिकवावं लागणार आहे. दिलेल्या आश्वासनाची पूर्ती देखील आपल्याला करावी लागणार आहे. बच्चू भाऊ,
जेथपर्यंत कर्जाची रक्कम मिळत नाही त्या बहिणीनं आम्हाला तिच्या साडीचा पदर फाडून मला बंधन बांधलेलं आहे आणि योगायोगानं ते हिरवा आहे, हरित क्रांतीचं प्रतीक आहे.
हम्म हम्म बर
माझ्या नवऱ्याचा फास फासाची गाठ सुटली पाहिजे म्हणून ही गाठ तुम्हाला बांधतो आहे.
हम्म
कर्जमुक्तीशिवाय थांबू नका आणि थांबणार पण आम्ही नाही. तीस जून दोन हजार सव्वीस ला आम्ही देवेंद्र भाऊ असेल, आमचे एकनाथजी शिंदे असेल, अजितदादा असेल, बाकी मंत्री असेल, आम्ही आमचे राजू शेट्टी, अजितदादा नवले असेल, आमचे वामनराव चटप आहे, तुपकर आहे, पोहरे आहे, महादेव जानकर आहे, या सगळ्यांनी मेहनत घेऊन फार कष्ट घेऊन हे सगळी लढाई उभी केली आहे आणि आम्ही फसण्यापैकी नाही आहे, लक्षात घ्या.
हम्म बर
जर तीस सहा तीस जून पर्यंत सव्वीस पर्यंत नाही झालं तर रक्तरंजित क्रांती होईल, आम्ही हटणार नाही. या सरकारचा आम्ही आभारही मानतोय. Eknath Shinde साहेबांनी शब्द दिला होता, तोही पूर्ण या निमित्तानं झाला. देवेंद्रजी आणि अजितदादांना सुद्धा याच्यात सहभाग घेऊन खरं तर चर्चा तू बारगळली होती, आम्ही बाहेर निघत होतो आणि पुन्हा चर्चा सुरू झाली आणि त्याच्यातून एक तारीख आम्हाला भेटली आहे.
हम्म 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 बर बर
मला वाटतं तारीख न देणाऱ्या सरकारकडून तारीख घेणं याच्यात चुकीचं काय ते मला सांगा. काय वाईट केलं आम्ही? योग्य वेळ सांगणारं सरकार आता तारखेसहित घोषणा केली, फक्त लिमे आता आर्थिक भार आहे, येणाऱ्या आर्थिक वर्षात ते कर्जमाफी जाणार आहे.
हम्म हम्म हम्म
आर्थिक परिस्थिती सरकारची जर खाले पैशाने अशी अवस्था आहे आणि त्याच्यामुळं मला वाटतं देवेंद्रजी असेल, अजितदादा असेल आणि शिंदे साहेब असेल, हे या कर्जमुक्तीपासून दूर जाऊ शकणार नाही.
नक्की
त्यांनी स्वतः येऊन मीडियासमोर सांगितलं. त्याच्यामुळं इतकं वाईट केलं तर सरकार काय शेतकरी कोणी सोडणारही नाही हो.
बरोबर आहे. शेतकऱ्यांच्या अनेक अपेक्षा होत्या आणि त्यानुसार त्यांनी थेटपणे बच्चूभाऊ तुमच्या या शेतकऱ्यांसाठीच्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला होता आणि अखेर सरकारनं आपल्या सर्व मागण्या मान्य करत तीस जूनपर्यंतची मुदत दिलेली आहे. पाहूयात कशा प्रकारे आठ महिन्यांची ही कर्जमाफी फायदेशीर ठरते ते आणि तुम्ही देखील तुमच्या भगिनींना दिलेला शब्द पाळणार असल्याचं लोकशाही मराठीशी बोलताना सांगितलं. धन्यवाद आपण आमच्याशी केलेल्या या संवादासाठी. शेतकऱ्यांचं भलं व्हावं हीच खरं तर सर्वांची अपेक्षा आहे. lokshahi marathi देखील शेतकऱ्यांच्या या आंदोलनाची आणि त्यानंतर मिळालेल्या आश्वासनाची पूर्तता होईपर्यंत याचा पाठपुरावा करत राहणार आहे. त्यानंतर आणखी एक मोठी आणि महत्त्वाची बातमी.